तर मित्रांनो, तर आता आई, काय करते ग?
हो. काय नाही, बसली इथं, दादाला जेवाय देत.
होय पिल्या.
पाऊस आलाय, गार गार झालंय सगळं. ओके, मुंडकं घालून कुठं बसलाय होय.
दादा आल्यात आता बाथरूम वरनं. आता नाना बघा काय बोलतात करडाला येड्यावानी. काय झालंय नानाला?
तुला वर काय वर गटुड आहे का? तुला खाली खेळाय आहे का नाही काय? हा, कुशालाच वर चढतोय, हिथनं उडी हाणतय, खालनं वर उडी हाणतय आणि वर जाऊन बसतय हिथं कटाड्यावर ह्या. हा, त्याला कळतं का काय?
आवाज ते दररोज जाऊन बसतंय.
तुला कळतं का काय? खाली खेळायचं, तिकडे शिर्डीकड दुधू फिदू प्यायला जायचं. हा, पंजा दे, चल चल पंजा दे. हा, चल पंजा दे, पंजा दे. हाय का निर्मास आणला का नाही?
नाही.
हा? बघितलं का मित्रांनो, अशी बोकडं माझे होते तुम्हाला सांगतो. एक तर ह्याच्यापेक्षा मोठं बोकाड होतं, जे आपलं बोकाड नेलं देवाघरी गेलं, ती ह्याच्यापेक्षा मोठं होतं.
काय झालं?
हा.
काय झालं?
दादाला वाटलं काय झालं काय की अजून, तर दादाला काय नाही म्हणायचं. आ?
काय झालं, काय झालं म्हणलं?
करडाला नाही काय झालं, ती वर चढून बसतय तिथं.
हं.
त्याच्यामुळे जेवला का? आणि दादाला आईची आठवण येते.
जेवलो.
दादा सकाळीच म्हणलं ऐकावं यायची, ऐकावं यायची. मग दादाला सांगितलं म्या 2 महिने तर आई येत नाही म्हणून. दादाचं तोंडच पडलं. दादाला कसं वाटतं माहितीये का, आई हे हिथं असल्यावर जरा जिथल्या तिथं व्यवस्थित हे कसं हाक मारायला हाकाने हाक मारत्यात, बोलत्यात. काय अवघड खेळ आहे सगळं, जिथल्या तिथं असून पण माणसाचे मागं तापच आहे नुसता. काय काय उतारलं उतारलं उतारलं. एवढ्याली मित्रांनो बोकडं होती, ह्याच्यापेक्षा मोठं होतं एक तर 3,500चं आणलं होतं मी. हाय का नाही कोमल?
हं.
हा.
आता काय?
कसं लागलं त्याला.
आता काय विषय नाही, म्हणजे तुला सांगतो तिकडे जायचंय बामणाकडे बघायला आता.
आता कुठं बाबा बघायला आता?
आ?
काय पिढा मागं लागली ती बघायची.
तिकडे सर अशी.
इकडं दादा येते, इकडं तुम्ही सरा माग.
माग काय इथं हाय का नाही? इकडे ये की तू जरा इकडे ये की.
ते झाड
अग माझं ऐकत जा ग थोडं. तू मांडी बसती का काय? तुला कळतं का नाही काय? आ? हक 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 लगेच आला ही.
कसं शिल्लक आहे का मांडी?
ह्याला सुटीच नाही ही देत मला तर.
तिथंच लांब आहे ना.
हा, काय म्हणते सांग बरं तू, काय म्हणते म्हणणं काय तुझं सांग.
काय नाही.
तुला यायचंय का नाही बघायला सांग देवाकडे. कुठलं तर मित्रांनो काय तर सांगा, माझ्या मागं काय आहे का नाही. लय माझं नुकसान झालंय राव, मी काय करतोय आणि काय नाही, माझे मलाच मेळ लागा नाही. हा, मग काय आहे तर?
मेळ लागत नाही? कसं मेळ लागत नाही?
हा?
कसं?
काय करते तू?
हा का कोमलचं चालू आहे, हा का काय चालू आहे?
दिवसांना.
व्हिडिओचं चालू आहे नियोजन. हाव हा. हा दादा चप्पल तिकडून बाहेर नेत्यात ना माणसं, त्याच्यामुळे दादा तिकडं घरात नेऊन ठेवतात ते. आता तर पार घरातच नेली. <laughs> घेतलं घेतलं.
आवा मी काल इथं दुकाना मी चपल्या तिकडं नेऊन नुसतं घागरीपाशी ठेवल्या. त्यांना वाटतं मुदामच नेऊन तिकडे ठेवल्या.
जाऊन ते मरून तिकडे लय. हो इकडे बघ सर पिल्या 2 मिनिटं इकडे बघ.
हम्म, हम्म,
म्हाताऱ्या माणसाच्या आणि बारक्या पोराच्या जास्त नादाला लागायचं नसतं.
हम्म. होय का?
हा कळलं का?
मी तर सारखं
कळलं की.
कळलं का?
पिल्याच्या नादी लाग,
नीट सांगायला लागल. कळलं का? नीट सांगू दिदे.
मी तर दररोज पिल्याच्या नादी लागते.
कोण?
मी.
तू बी बारकीच आहे, तुला बी कळत नाही, पण तू समजून घेते. कवा तरी हानते त्याला माघारी सपाटा.
मग अशी बघा त्याने किती हाणला मला विचार.
होय की लय हाणलं काय कोमल?
आणलं की बॅटीने हाणत होता.
काय राव मित्रांनो, माझं नुकसान म्हणजे तुम्हाला सांगतो काय सांगायचंय.
ह्याने हाणत होता ह्याने.
कुठं जायचंय बघायला?
हॉटेल आपलं चला ना, काय शेवटी लोकांच्या तर दुसऱ्याच्यात कामाला जायची वेळ आली परत.
करून खाल्ल्यावर काय कोण जग नाव ठेवत नसतं. करून खाणार.
नाही पण आपल्याला का आपण काम केलं नाही ते करायला लागतंय.
पण करून खाणारा तर पाहिजे. ए, कागद कागद कागद.
अगं, ग, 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 उठ उठ.
दादाने आता टाकला बिस्किटाचा कागद. हो पिशवीत.
दादा दादा बिस्किट खात्यात, परत शेंगदाण्याचं लाडू हाणत्यात, मैसूर पाक हाणत्यात आणि कागद इथं दारात टाकते ते.
कागद दारात आणून टाकतात.
मग ती करड तुम्हाला सांगतो चाटते ती खाते ती.
करड खात्यात.
काय अवघड खेळ आहे इकडे. दादाला म्हणलं इथं टाक नका, तर दादा म्हणतात मला मुदामच असं करते ते, मुदामच तसं करते ती. त्याच्यामुळे मी दादाचं पहिल्यावानी तुम्हाला सांगतो व्हिडिओ घेतोय का?
काहीच म्हणायचं नाही काय.
हा दादाला वाटतंय की मुदामच करते ती. हा आणि दादाचं बरं वाईट विचारायला तुम्हाला सांगतो आपल्याला फोन कोणाचा सध्या येत नाही, कोणाचाच नाही.
आपलं आपलं बोला, आपलं आपलं जाऊ द्या.
काय आपलं आपलं म्हणजे खरं ती खरं बोलतोय, काय खोटं बोलायची काय गरज आहे?
मग आता नाही आला तर नाही आला, मग त्यांना त्यांच्या बापाची माया नाही का?
हा
आपण फोन करा बाबा, दोन चार शब्द विचारावं कसं आहेत काय आहे?
हा
हा ती मनाने
जैसे ज्याचे कर्म वैसे फळ देत ईश्वर.
आता हरिपाठ संपला. होय.
माझी चुचुंदरी कशी मित्रांनो बघितलं का? टकल गोटा लाल टमाटा, केस कसे आले ते आता. की आता नाही ना डोक्यात काय खांजवत नाही ना आता? हा नाही खांजवत म्हणते आता. छकूची बी केस एवढीच आली असतील.
तिच्या माझ्यापेक्षा थोडीशी
आधी कोणाची केली?
चुकूची केली.
मग छकूची तुझ्यापेक्षा मोठी ती.
नाही,
कसं काय कुठं एका तासात काय फरक असतो का तेव्हा?
<laughs> एका तासातच.
मोठी आणि बारकी.
मी मोठी म्हणून माझी केस.
मग चल की तू दावायचं ये चल की, चल चल इकडे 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 चल दावायचं चल म्हणे
सोडा. अ सोडा.
काय?
इकडे इथे इथे या, इथे या. तुम्हाला सांगायचं एक.
आता म्हणला दावायचंय, आता म्हणला सांगायचंय.
ते ते सांगायचंय.
सांगायचंय.
इकडे या माग सर कोमल जरा तो.
आव सरती फिरती का नाही?
हा? पिल्या सर रे.
असं काय हो?
पिल्या आईच्या मांडीवर बस, आईच्या मांडीवर बस. विषय काय तुला सांगायचा होता माहिती आहे का? पहिला विषय तुला सांगतो, किती दिवस झालं आता मित्रांनो विषय तुम्हाला आता तुम्ही म्हणता काहीतरी सांगतो या, पण काय सांगणार आहे मी आता तुम्हाला कळलंच. उन्हाळ्यात आपल्याला पाणी कितीला ए इळो नको ए देव ठेव.
हो.
अरे तिकडं ठेवायचं, तिकडं ठेवायचा लागत असतो. ठेव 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 ठेव.
लोकांचं आहे ती आपलं नाही पिशवी टाकून देऊ नको.
उन्हाळ्यात मित्रांनो आपल्याला पाणी किती लागत होतं प्यायला, किती लागत होतं मला माहिती आहे का? हो, 2.25 लिटरच्या बाटल्या दोन आणि 1 लिटरची बाटली एक. ए इकडं आणखी दावायची मला इकडं आण तर परत देतो तुला.
अहो मग आता आणि त्यात दाव, त्यात दाव इकडं.
तिकडे ये, चल. हा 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 हा.
हा ती दावतो इकडं करा कॅमेरा. हा
ही 2.25 लिटरची बाटल्या दोन लागायच्या आणि 1 लिटरची एक बाटली लागायची. तर विषय आता मित्रांनो आज पाणी नेलतं प्यायला म्या. सोड की पिल्या, 2 मिनिटं सोड सोड म्हणा, तो ऐकत का नाही.
अहो द्या की त्याच्या हातात. हा बाटलीच काय
आ धर धर धर.
त्याच्या हातात दाखवा की तुम्ही बी काय येड्या करता.
ए, ती करडू आण ग पिल्यापाशी, पिल्यापाशी करडू आण उचलून ते दे
नका ते आताच मुतून गेलाय इथं.
सरलो माग माग सरलो सरलो सरलो. अजून किती माग सरू? तिकडे पडू का, पडू का, पडू का खाली पडू का?
जा तिकडं जा पडा.
ओय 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 पिल्या धर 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 पिल्या धर की मला आलं धर धर पडायला लागलो मी. धर की लागा मला पडायला लागलो मी.
नग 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 मी नसतं धरत.
धर ग तू, धर ग तू, धर ग तू, धर दे.
पिल्याला खवळताय
माय दिदीला माया आली माझ्या, धरायला लागली.
पिल्याला खवळताय.
तर विषय मित्रांनो पाण्याचं राहिलं सांगायचं. आज दिवसात तुम्हाला सांगतो एवढं पाणी शिल्लक राहिलं एका बाटलीतलं, एका बाटलीतलं एवढं पाणी शिल्लक राहिलंय. तर उन्हाळा आणि पावसाळ्यात किती फरक आहे विचार करून मला सांगा तुम्ही. आणि हे कोमल माझी चेष्टा करते, चेष्टा मग ती पाणीच का प्याला नाही, पाणीच का प्याला नाही. मग तिला सांगतोय मी पाणी का प्यालो नाही, पावसाळा आहे, पावसाळ्यात ताण लागत नाही, उन्हाळ्यात ऊन लागतं, घाम मैंदाळा येतो, जसं घाम येईन तसं पाणी माणसाला प्यायला लागतं. हा झोप फिप लागली काय तुला टिकून बसली या? हा
आवाज झोप कुठे लागली बघते तुमच्याकडे कसं बोलताय कसं करताय.
हा? कसं बोलताय काय करतोय म्हणजे तुला कळतं का सांगितलेलं? हा कळतं का? शेंगाला जा म्हणलं, शेंगाला गेली नाही.
हा शेंगाला जा म्हणलं.
हा
हा
जा म्हणलं होतं का नाही शेंगाला? म्हणलं शेरांना यायला येते थोडंफार, गेली असती तर काय झालं असतं.
कशी बघते माझ्याकडेच रागाने, बघितलं का?
मीच शेगाला जायची होती, मला म्हणलं तुम्ही घरी जा आणि माझंच अजून उलट सांगताय वय मी घरी आली म्हणून. मी कुठनं चालत आली माहिती का?
कुठनं?
हा मग
भारताबाच्या रानापासून. त्यांना म्हणायचं असतं ना त्यांना सोडवायचं चला म्हणून.
कुणाला?
त्या पांडवाबाला.
त्यांच्यात नव्हतं मला.
काय गडे अवघड आहे मित्रांनो माझंच. हा?
त्यांनी कागद काढलाय.
काल शेंगा आणल्यात की, कुठे आहेत शेंगा? भाजल्या पिजल्या का नाही?
आता
तो खायला पियाला करते का नाही?
इथं चुलच पेटाना कुठं भासता? पाऊस येतोय, बळच चूल पेटवली, तासभर आबादली.
ते गॅसवर करायचं की बारक्या.
हाय का पा भरलेला हाय?
बारक्या गॅसवर.
बारक्याच बारक्याच चालू आहे.
हा.
हा मग.
आणला का नाही?
नाही.
तर विषय काय नाही मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचे विषय आता व्हिडिओला एंड करतो मी इथंच, कारण की कोमलला लागली झोप
मला नाही झोप लागली.
आणि झोप लागली, त्याच्यामुळे मी व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.
बाय.
तिकडं खाली पिल्याचं काम चाललंय तर इकडं बाय करायचं आणि पट दिसणं हातवर उचललाय. तर चला,
बाय.
अजून करतो.
बाय.
बाय.